मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करावे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय काय गोष्टी करायच्या याचा छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर सादर करतोय. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. मार्गशीर्ष महिना म्हणजे हिंदू मासातील हा नववा महिना आहे. मार्गशीर्ष म्हणजे या महिन्यामध्ये मृग नक्षत्र येतं. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा जर आपण ओव्हरऑल कॅल्क्युलेशन केलं तर जसं आपल्या हिंदू सणातील श्रावण पवित्र महिना आहे तसाच तो मार्गशीर्ष महिना आहे. हा एकमेव महिना आहे की ज्यामध्ये लग्नमुंज आणि वास्तुशांत, वास्तुपूजन, भूमिपूजन सगळ्या मुहूर्तांनी भरलेला सुंदर असा महिना आहे. या महिन्यामध्ये खूप काही छान छान गोष्टी कराव्या लागतात आणि करतात. तर पहिली गोष्ट, मार्गशीर्ष महिना म्हणल्यानंतरनं काय येतं की आपल्याकडे महत्त्वाचा गुरुवार. गुरुवारी वैभव लक्ष्मीचं व्रत केले जाते. हे व्रत महिला कलश पूजन करून कलशावरती वैभव लक्ष्मीचा आकार स्वरूप पूजा मांडली जाते आणि घरामध्ये सुखशांती, समृद्धी, समाधान लाभावे, आरोग्य लाभावे, धनलक्ष्मी अष्टलक्ष्मींचा जो काही आशीर्वाद आहे तो कुटुंबियावरती कायम राहावा यासाठी वैभवलक्ष्मीचं सुंदर व्रत हे केले जाते. आणि हे जेवढे काही गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले आहेत ते कंप्लीट करून त्यानंतरनं जेव्हा संपूर्ण गुरुवार संपतात तेव्हा शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. असा हा मार्गशीर्ष महिन्याचा सुंदर गुरुवारचा विषय लक्षात घ्या. आता या गुरुवारी उपवासही केला जातो. कशा पद्धतीने केला जातो हे प्रत्येक महिलेला माहिती आहे. वैभव लक्ष्मी व्रताची जी पुस्तक आहे ते आपल्या हळदी कुंकू करून महिलांना त्या दिवशी दिलं जातं. तेव्हा आपण बघतो की छोटंसं पुस्तक असतं, त्यावरती महालक्ष्मीची प्रतिमा असते आणि वैभव लक्ष्मी व्रत कसे करावे याची सगळी माहिती त्यामध्ये दिली जाते. वैभव म्हणजे काय? संपूर्ण आपल्या आयुष्यातील जे काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या वाढाव्या म्हणजेच वैभव. सुख दुःख या सर्व गोष्टींचं निराकरण करण्याची शक्ती ही परमेश्वराच्या हातात आहे. त्यामुळे वैभव लक्ष्मीचं व्रत मनापासून केलं तर लाभ नक्कीच होतो. यानंतरनं मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी महालक्ष्मी व्रत केलं जातं. महालक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टक आहे त्याचे पाठ केले जातात. श्री सुक्ताचे पाठसुद्धा या दिवशी केले जातात. श्री महालक्ष्मीचा मंत्र जप केला जातो. महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दर्शन केलं जातं.
महालक्ष्मीच्या जे वार आहेत गुरुवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी 108 वेळेला श्री महालक्ष्मी देवे नमः असा जपसुद्धा केला जातो आणि महालक्ष्मीची आरतीसुद्धा या दिवशी नक्कीच होते. आता मित्रांनो, आपल्याला तिसरी गोष्ट या मार्गशीर्ष महिन्यातली अशी आहे की अष्टलक्ष्मींचा वरदहस्त ज्या यंत्रामध्ये सामावलेला आहे असं हे सुंदर श्रीयंत्र स्थापना करण्याचाही शुभ मुहूर्त याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे. अष्टलक्ष्मींचं हे जे तुम्हाला आकार दिसत आहेत हे अष्टलक्ष्मींचे आकार संपूर्ण 8 लक्ष्मी यामध्ये सामावल्यात. असं हे श्रीयंत्र स्थापना करण्याची, उपासना करण्याची, कुंकुमार्चन करण्याचा हा सुंदर महिना आहे. लक्षात घ्या, हे श्रीयंत्र तुम्ही घरपोच मागू शकता. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये ऑफरमध्ये मार्गशीर्षा सुरू आहे. कॉल करा आणि मागवून घ्या. याचबरोबर दुसरं जे श्रीयंत्र आणलेलं आहे हे स्पेशल श्रीयंत्र जे आहे ते संपूर्ण अखंड आणि भरीव आहे. याची ऑफर आणि त्याचे डिटेल्स काय ते ऑफिसला कॉल करू शकता. गजलक्ष्मी जी आहे ती गजलक्ष्मीसुद्धा आपल्याला स्थापन करता येते. याचबरोबर सध्या आम्ही स्पेशल लोकांच्या मागणीनुसार ब्रासची गजलक्ष्मी म्हणजे संपूर्ण पितळी गजलक्ष्मी ही सुद्धा मागवलेली आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भूमिपूजन करून नवीन घराची सुरुवात करण्याचाही शुभ मुहूर्त आहे. वास्तुशांत करण्याचा आहे. घराचं रिन्युएशन कंप्लीट झालं असेल तर वास्तुपूजन, वास्तुशांत करण्याचेही सुंदर मुहूर्त आहेत. तुम्ही प्लॉट विकत घेताय, फ्लॅट विकत घेताय, गाडी विकत घेताय, नवीन गाडी बुक करताय, नवनवीन गोष्टींची सुरुवात करताय, इंडस्ट्री सुरू करताय, कोणतीही छान छान गोष्ट करण्याचा हा मार्गशीर्ष सुंदर मुहूर्त आहे. श्रावणाप्रमाणेच पवित्र असा. मग या दिवसामध्ये काय करावे? व्रतवैकल्य, उपासना, दान, जप, पूजा, पुण्य या सगळ्या गोष्टींसाठी लाभदायक महिना आहे. मांसाहार या महिन्यात टाळायचा असतो. आचरण शुद्ध ठेवायचं असतं. जेवढं तुम्ही मंदिरामध्ये दर्शनाला जाल, दान जप कराल, तेवढं अतिशय तुमच्यासाठी अतिशय बेस्ट राहतं. यामध्ये लक्ष्मी नारायणाचं व्रत, लक्ष्मी नारायण जप करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग तो कोणता? या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसाला देव दिवाळी असं म्हणतात. या देव दिवाळीला आपल्या घरामध्ये जे देव आहेत त्यांची ती दिवाळी. मागच्या महिन्यात आपली दिवाळी होऊन गेली, आता पहिल्या दिवसाची सुरुवात ही देव दिवाळीनी होते. त्यामुळे छानपैकी देवांना अत्तर लावून, ऊन पाण्याने म्हणजे गरम पाण्याने स्नान घालून छानपैकी त्यांची पूजा करा, अष्टगंध लावा किंवा चंदन लावा आणि या दिवशी देवाला अत्तर लावून स्नान घालायचं असतं. जर तुमच्याकडे तेल असेल जे आपण अभ्यंग स्नानासाठी वापरतो ते सुद्धा देवांना तुम्ही अभ्यंग स्नान करायचं आहे. देवपूजा सकाळी 8च्या आत होणं गरजेचं आहे. देवपूजेला 1 आणि 2 वाजणं योग्य नाही आहे. त्यामुळे ही जी देवदिवाळी, या देवदिवाळीपासून सुरुवात होते या मार्गशीर्ष महिन्याची. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला या दिवसापासून श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम विष्णवे नमः या तिन्हीपैकी कोणताही जप तुम्ही रोज एक माळ या मार्गशीर्ष महिन्यात करा. 30 दिवसांचा हा मार्गशीर्ष महिना आहे. बघा, एक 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 गोष्टी कशा छान छान तुमच्या मार्गी लागतील. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत की ज्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत. हे प्रश्न सुटण्यासाठी तुम्ही दैवी उपासना करण्याचा सुंदर महत्त्व आहे. गुरुचरित्र वाचा, 14वा 18वा अध्याय वाचा, गुरुचरित्राचं पारायण करा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संक्षिप्त गुरुचरित्र जे असतं ते संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही वाचायला सुरुवात नक्की करा. हे संक्षिप्त गुरुचरित्राचे खूप खूप व्हिडिओज माझे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि संक्षिप्त गुरुचरित्र जो वाचतो त्याला गुरुचरित्राचं फलप्राप्ती पण मिळते. त्यामुळे लक्षात ठेवा, हा महिना शुभ शुभ घटना करण्याचा, वास्तू कन्सल्टन्सी करून घ्यायचा, वास्तू व्हिजिट करण्याचा, नवीन रत्न धारण करणे, यंत्र धारण करणे या सगळ्यांचं आहे. आता काही प्रॉडक्ट्स तुम्हाला मी जरा दाखवतो. यामध्ये हे नवीन पोटली म्हणून आलेलं आहे, तर हे स्पेशली दिवाळीत लॉन्च केलेलं आहे. ही पोटली सुगंधी पोटली म्हणून आहे, तर ही तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये, कपाटमध्ये, कारमध्ये ठेवू शकता. याची फक्त 100 रुपये किंमत आहे. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा, अतिशय सुंदर आणि छान आहे. आमचे स्पेशल प्रॉडक्ट जे आहेत ते भक्ती सुगंध हा जो धूप आहे हा सुंदर नॅचरल धूप आहे, वास सुंदर आहे, हा नक्कीच मागवा. अनुराधा उदबत्ती आहे, ही पण 1 तास जळणारी, घरपोच मागवा. पानडी फ्लेवर आहे, लोबांचा फ्लेवर आहे. याचबरोबर आमची स्पेशल सर्वात जास्त सेलिंग असणारी वास्तू सुगंध उदबत्ती ही सुद्धा घरपोच मागवा. यानंतरनं श्री बालाजी अतिशय सुंदर फ्लेवर आणि श्री व्यंकटेश ही जी उदबत्ती ती 1 तासभर चालते, घरपोच मागवा. हे प्रॉडक्ट्स नक्कीच आणू शकता. हिना फ्लेवर हा सुद्धा अतिशय बेस्ट आहे. आणि कारसाठी सुगंधी आपली कार करायची, घर करायचं आहे, कापूर कोन घरपोच मागवा. कारसाठी हे दोन प्रॉडक्ट बेस्ट आहेत, एक कापूर कोन आणि हे आहे ते आपलं सुगंधी पोटली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला सांगा. आणि आता श्रीयंत्राच्या स्पेशल ऑफर चालू आहेत. मार्गशीर्ष महिना पवित्र महिना, ज्यांना दिवाळीला शक्य झालं नाही त्यांनी हे घरपोच मागवा. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये काहीतरी संकल्प करा की माझ्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी, समाधान लाभत आहे, फायनान्शियली मी स्ट्रॉंग होत आहे, माझ्यावरचे सर्व अरिष्ट निवारण होऊन माझी अडलेली सगळी कामं होत आहे. श्री भगवंताला शरण जा. विष्णू स्वरूप असणारे बालाजी, विठ्ठल, विष्णू, कृष्ण कोणाचाही नामजप करण्याचा आणि लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सुंदर मार्गशीर्ष महिना आहे. आपल्या सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.